ठेवित हा पायी जीव ठेवरा काय देऊ त्याशी व्हावे उतराई. मी अगदी माझा जीव जरी मामांच्या चरणावरती वळून टाकला ना तरी मामांच्या उपकारातून मी उतराई होणार नाही, पण त्यातून उतराई होण्याचा थोडासा प्रयत्न, थोडासा म्हणतोय, त्यातून उतराई होण्याचा थोडासा प्रयत्न मी माझ्या घरी करतोय. माझं घर तुमच्या भागातून पलीकडे 40 किलोमीटर वरती भिगवण आहे. भिगवणच्या पलीकडे 20 किलोमीटर वरती कर्जत तालुक्यात माझं गणेशवाडी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये विश्व संत ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, पंढरीश पांडुरंग परमात्मा, संत सद्गुरू बाळूमामा, छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता अहिल्यादेवी या मंदिराचं काम माझ्या घरी चालू आहे. जसं आता ऐका ऐका ऐका, परत टाळी वाजवा. जसं आता अयोध्येत राम मंदिर पूर्ण झालंय का, सेम तसं माझ्या घरी मी बाळूमामांचं मंदिर बांधतोय. त्या मंदिराची अंदाजे रक्कम आहे 1 कोटी रुपये. त्या मंदिराची अंदाजे रक्कम किती आहे? 1 कोटी रुपये. एवढं मोठं बाळूमामाचं मंदिर बांधतोय मी. माझं गर्वानं नाही सांगत बरं का, पण आपला स्वाभिमान असला पाहिजे. बाळूमामांना घरी आणण्याचं माझं स्वप्न आहे आणि ते लवकरात लवकर पूर्णत्वाला जातंय. दिवाळीच्या पाळीला त्या मंदिराचं भूमिपूजन झालंय. 15 दिवसामध्येच त्या मंदिराला स्लॅब पडतोय. त्या मंदिराची काळजी घेत आमच्या प्रभागाचे विद्यमान आमदार रोहित दादा पवार साहेब यांनी 11 लाख रुपयाची रोख देणगी दिली त्या मंदिरात. 10 टन स्टील आणि 1,500 गोणी सिमेंट. आणि अजूनही आमदार आणि खासदार वेटिंगला आहेत, यायचंय यायचंय यायचंय. आपल्याला काय करायचं, कोणती बी येऊ द्या, कोणता पक्ष असू द्या, आपलं एकच लक्ष मंदिरावर. बाळूमामाचं मंदिर पूर्ण करायचं, कुणी बी या पैसा द्या. आणि ऐका बरं का, ज्यावेळेस मी मंदिर चालू केलं का त्यावेळेस मला आदमापूरच्या ट्रस्टींकडून फोन आला, महाराज 1 रुपयाही या जगात कुणाला मागू नका, न मागता ज्यावेळेस तुमचं काम बंद होईल त्यावेळेस मटेरियल येऊन पडेल. आणि आता पायाचं काम झाल्यानंतर मी सांगितलं होतं आता 4 महिने मंदिराचं काम बंद करायचंय, कारण ते कीर्तनाच्या पैशावरती चाललं होतं. रोजचे एवढी 2 कीर्तन करतोय, रोजच्या कीर्तनाचा पैसा मी घरी नाही वापरत, तो सगळा पैसा बाळूमामाच्या मंदिरासाठी वापरतो. आणि मग बंद पडतं की काम बंद करावं लागतं की काय, पण तेवढ्यात न बोलवता रोहितदादा पवार आलेही आणि एवढी मोठी देणगी देऊन गेलेली. आता 2 महिने तरी काम बंद पडत नाही, झाल्याशिवाय ते बंदच पडत नाही. ही जर सगळी कृपा कोणाची असेल ना तर ती संत सद्गुरू बाळूमामांची कृपा आहे. तिथून मला फोन आला, महाराज बाळूमामांचं काम कधीच बंद पडलं नाही आणि बंद पडणारही नाही. त्या कामाची प्रत्यक्ष काळजी बाळूमामांना नाही. म्हणून बाळूमामा देतात म्हणजे देतात. हा विकास मला तुमच्या पुढे उभा आहे, हे जिवंत उदाहरण बाळूमामांचे. चला अजून काय बाग्यात ते पराक्रम सांगेन. या बाग्यात माझं दुसरंच कीर्तन आहे, त्यामुळे या बाग्यात माझा काही जास्त ओळख काही नाही. या बागेतले पराक्रम काय काय झालेत मला माहित नाही, पण आमच्या भागात 9 नंबर बागा आलता. आमच्या भागात 9 नंबर बागा आला. तुम्हाला माहिती, गणेशवाडीचं कीर्तन गणेशवाडीत झालं, बांबोऱ्यात झालं, ताजू झालं, ताजूवरून बारडगावला तो बागा गेला. आणि ज्यावेळेस बारडगावमध्ये समाधी सोहळा मामांचा झाला आणि समाधी सोहळा झाल्यानंतर बागा पुढे निघून गेला. पण ज्या ठिकाणी बाळूमामांचा बागा उभा केलता त्या ठिकाणी तिथल्या लोकांना बोर घेतला. आणि ऐका बरं का, तुम्ही तिकडे येत असताय, त्या भागात आमच्या गावातून पाईपलाईन पाणी प्यायला, मागचे त्या बारडगावला आमच्या गावातून पाईपलाईन पाणी प्यायलाय, पण तशाही परिस्थितीत 700-700 फूट खोल बोर नेला तरी फुकटच निघतो ना, तिथं प्रत्यक्ष 7 इंच पाणी बाळूमामांच्या कृपेने लागलं. आताच्या काळातले बाळूमामांचे उपकार आहेत. एवढंच नाही, तिथून पुढे बघा राशीनला गेला आणि राशीनला बघा गेल्यानंतर जाता जाता बघा तुम्ही जर कर्जतला कधी गेला असाल तर राशीनच्या अलीकडे टेकाडावरती टाक्या टाक्या, त्या टाक्यामध्ये टाक्यापाशी बाळूमामाचा बघा उभा होता. तिथं शेवटचं कीर्तन माझं झालं आणि शेवटचं कीर्तन झाल्यानंतर तिथं बी बोर घेतला महाराज, तिथं खेरवरून पाणी बरं का, त्या राशीनला खेरवरून वॉटर सप्लायचं पाणी आहे. त्या राशीनमध्ये बोर घेतल्यानंतर तिथंही 10 इंच पाणी लागलं. हे जर उपकार कोणाचे असतील तर संत सद्गुरू बाळूमामांचे. म्हणजे या बाग्यातही अनेक अनेक प्रकारे चमत्कार बाळूमामांचे घडत असतात. उलट या बाग्याचे कारभारी जुने, अनुभवी कारभारी, प्रत्येक बाग्याला व्रत आहे, पण या बाग्यांच्या कारभाऱ्याचं म्हणणं आहे बाळूमामा अशीच पाहिजे, कारण बाळूमामा त्या काळापासून असे आहेत. बाळूमामांचं राहणीमान असं आहे, बाळूमामा साध्या पद्धतीने बाळूमामांना राहणं आवडतं. म्हणून खऱ्या अर्थाने या बाग्याचे कारभारी जे जुन्या विचारांची विचारसरणी, बाळूमामांची विचारसरणी घेऊन बाळूमामांचं कार्य पुढे चालवत आहेत, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी द्या. कारण त्या सगळ्यांच्या रूपानं आज बाळूमामा आपल्या गावामध्ये आलेत. सगळ्यांच्या रूपानं बाळूमामा प्रत्येक ठिकाणी फिरतेत आणि ही जुनी माणसं अशी आहेत म्हणून बाळूमामांचं कार्य चांगल्या पद्धतीने टिकून आहे. बाळूमामांचं कार्य अतिशय व्यवस्थितपणे खऱ्या अर्थानं चालू आहे. हे सगळे जर खऱ्या अर्थानं काही असेल चमत्कार तर ते संत सद्गुरू बाळूमामांचे. म्हणून एक काम करा, मनोभावानं बाळूमामांची भक्ती करा, मनोभावानं बाळूमामांना शरण जा, मनोभावानं बाळूमामांचं नामस्मरण करा. पण ते कसं?